हाय नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज मी आली आहे रानात. रान म्हणजे आपलं काय लय लांब नाही, हिथं घर आणि हिथं रान जवळच आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मी इथं ना खायापुरतं माळवं लावले तर तर म्हणलं लसूण कसा आलाय कसा नाही ते बघावं म्हणून मी आज रानात आले आणि लसूण उपटून बघितला तर ही गावरान लसूण आहे बघा किती मोठा झालाय. चांगला आलाय का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सगळा असा लसूण आहे तुम्हाला तर माहितीच आहे. तर ही काढायला आलाय का नाही ते पण सांगा, म्हणजे लसूण काढून घ्यायला. आणि आज आहे ना बघा महाशिवरात्री आहे, तर महाशिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा बरं का. आज आम्ही महाशिवरात्री आहे त्याच्यामुळं पाया पडायला जाणार आहे निळकंठेश्वर कांचन नगरी कात्रजला. तर तिकडं कोण येणार असेल तर सांगा, गाठी भेटी पडतात तेवढ्याच, कारण नंतर कमेंट बरीच करतात की ताई मी पण तिथंच होते आलते असं तसं म्हणून. तर आज जाणार आहे आम्ही दुपारनं दोन तीन वाजता बहुतेक जाईल. आणि बघा आज एकादशी आहे पण मी आले कारली तोडायला, म्हणजे लसूण बघण्यासाठी आलते. लसूण बघितलं आणि कारली लय भारी भारी दिसली, इतकी भारी भारी कारली आलेत नाही बघा, इतकी अशी मी कारली तोडले. तर तर म्हणलं नाही का आज संध्याकाळी शिजवून ठेवते येते ना आणि सकाळच्या परी भाजी करते, कारण चांगली शिजवून ठेवली ना मुरतेच चांगली आणि भाजी पण चांगली होती. मी बनवलेलं कारलं म्हणजे सगळ्यांनाच आवडतं, आमच्या माझ्या घरातल्यांना म्हणजे दाजींना आवडतं, स्वीटीला नाही आवडत, ती नाही नाही करते, तिच्या हातात मोबाईल आहे बघा, ती नाही नाही करते, तिला नाही आवडत, ती नाही खात, तिला फक्त मसाला मसाला लागतो कारल्यातला. पण दाजी कारलं खातेत, माझे सासू सासरं आई नाना दीर जाऊ सगळ्यांना मी केलेलं कारलं आवडतं. पांडू तात्याला सुद्धा लय आवडतं कारलं, पांडू तात्या पण खातो आणि बावड्या पण खातो. तर बावड्याने जास्त करून नाही खाल्लं बरं का, पण पांडू तात्या नक्कीच खातो, पूजा पण खाते, त्यांना आवडतं मी की बनवलेलं कारलं, कारण माझ्या हातून आहे ना कारलं कडू होत नाही, काय कायांच्या हातून म्हणतात ना कडू होतं, तसं माझ्या सासूच्या हातनं कडू होतं बघा. सासूने साखर घालून कारलं केलं, कालच सांगत होत्या, काल मी गावात गेलते ना बचत गटाचा म्हणजे बचत गटाचं मला ना सदस्य केलेलं आहे बघा, तर त्या सह्याही करायच्या होत्या चेकवरती, त्या सॉरी कागदावरती, बुधवारी जायचे चेकवरती सह्या करायला. तर त्याच्यासाठी मी गावात गेलते काल, तर सासू सांगत होती असाच विषय निघाला कारल्याचा, म्हणले मी साखर घालून कारलं केलेलं तरी सुद्धा कडूच लागत होतं. तसं माझ्या हातून कधी कारलं कडू होत नाही, जसं मासं चांगलं बनवते ना, सॉरी आज एकादशी वासून ते असू द्या, तसंच कारलं पण छान बनवते. कुणाला आवडत असेल तर नक्कीच या खायला, आपल्या रानात भरपूर कारल्याचं येल येतं आणि कारली पण आहे आहेत, तसं पण झाडाला नाहीत निघली तर आपण विकत आणून खाऊ. तर बघा मस्त अशी कारली आली ती, आणि अजून लई कारली आहेत अशी लहान लहान आलेली ना, ही बघा. तर लहान लहान मी काय तोडले नाही, तर जी मोठी झाली तीच तोडले. तर आणि आता म्हणलं ही तंबाटी येतं ना अशी मस्त आलेत ना, असंच तोडून घ्यावं वाटतंय. वाव एक पल लाग हो, ही बघा कसली भारी तंबाटी आले तर.
तर ही तंबाटी ही आज तोडून काही उपयोग नाही, पण ठेवली तर जास्तच अजून निबार कारली होत्या ना आणि तंबाटी जास्त पिकत्या, त्याच्यामुळे आता मी तोडून ठेवणार, तोडणार नव्हती, पण ह्या लसणामुळं याच्याकडून नजर गेली आणि ह्यांना पण घेऊन चालले. तर आपण भुईमुग लावलाय, तुम्हाला तर माहितीच आहे, सगळा भुईमुग पेरून घेतलेला आहे. त्या भुईमुगात मी कोथिंबीर आणि मेथी पण टाकले, गवार पण लावले आणि भेंडी नाही लावली बरं का, भेंडी काकडी हे ना लावायचं आहे. आणि मिरच्याची रोपं तयार केलेत बघा. आता ही लसूण काढून घेतला की याच्यात मिरच्या लावायच्यात आणि ह्या पहिल्या मिरच्या लावलेल्या ना ही बघा अशा झाल्या, तर चांगल्या आल्या त्या मिरच्या, उन्हाळ्यात खायला येतं बघा आता. तर चला ही गाबोळी झालेली तंबाटी नको वाटते तोडायला, कारण झाडालाच राहू द्या. कसलं चिनलं कारला आलंय भारी. तर चला आता ही सगळं घेऊन मी जाते घरी. ताई धरावं, ताईंच्या हातात दोन कारले <laughs> धरा धरा, पाठ नका दाखवू.
घ्या की. माझ्या बेस्ट फ्रेंडची मम्मी ही.
हा लसूण घ्या हातात, कारली घेतली मी, सगळंच घेता होय बरं घ्या.
चला.
गेला पदर खाली. लसूण लय भारी आलाय, पण मला लसूण लय आवडला. माझ्या आईने आणि मी लसूण लावलाय अश्विन महिन्यात. आई म्हणली अश्विन महिन्यात लसूण लावला ना चांगलं येतं, ती लसणाचा मान असतो म्हणजे त्या महिन्यात. म्हणून मी आणि आईनी दोन दिवस टाइम होता आमोशाला, तेव्हा मी आणि आईनी पटपट सगळा लसूण लावून घेतलाय बघा त्या महिन्यात. आता चार महिने झाला असते बहुतेक, आहे ना, चार का तीन महिने हा ना.
चार चार तीन महिने झाले.
मग तेव्हापासून लसूण हा एवढा आलाय बघा, चांगला आलाय लसूण. तर हे ताईनी बटाटे लावलेलं, ह्याला काय माहिती काय आलंय का नाही. उपटू का ग ताई?
नको ए, नको नको नको, लय आहेत आहेत लय आहेत, नको उपटू उपटू नको.
आज एकादस आहे अगं, उपासाला बटाटे खिचडीत टाकायला नाही हाय तर. ही कांदा लावलेला आईने ना, का हे आणलं होतं, काय म्हणतात ती पात आणली होती लहान लहान कांद्याची, आणि ती मला दिलेली इकडं लाव म्हणली, मी लावला, चांगला आलाय कांदा.
पाच
आणि काकडीचं येल मी सगळं उपटून टाकलं बरं का. इथं पण हाय तर किंवा कारली हा ये का काकडी तर वाकडी तिकडेच आली सगळी.
आहे का?
तू क- कसली आहे?
कसली काकडी ही, हा कसली काकडी आली या काकड्याचं येल मी सगळं उपटून टाकले
<laughs>
अयो हो,
बघा. कारलं
होय की हो.
तेल ओतल्यावर कारले का नाही, कसलं भारी दिसतंय.
हम्म, ते बी तोडा का ते.
नको ही लय लहान आहे ही.
अहो ते पिकणार आहे.
होय होय
हम्म.
ते पिवळं व्हायला लागलं ना.
हो हो
हम्म, तेच ना पिकणार आहे. तर मी बघून गेले तरी सापडलं नाही.
बघा आता असं कसं बघितलं तुम्ही?
<laughs>
याला ना मंडप करायला पाहिजे ना.
तुटन तुटन तुटन. हो का हो का इथं लय मोठं.
आई शपथ, होय किती मोठं कारलंय.
कसलं कारलंय.
निबर झालं असेल ना पण ते,
नाही चांगलं आहे. निबारा म्हणजे आत हे झालेलं असं.
काय माहिती नाही. याला ना मंडप करायला लावती व ताई, भारी का.
नगर राहून द्या असंच मंडप केल्यावर बी जळून जात.
हा हा का,
हम्म.
हो की लसूण पडला.
पण हा नाही मीच ठेवला या. तर बघा कसं आहे आपली शेती. इथं ना मेथीची काय सॉरी ती काय म्हणते त्याला, पालकाची भाजी.
पालक.
पालकाची भाजी मी कापून टाकली, नंतर फुटायला लागली या, आणि ती मोड तसंच ठेवलाय, पण आता कधी करावं त्याला, निबार व्हायला लागली.
हम्म. कशाच पालकच
पालकाचं.
हा आणि ना इथं बघा ही आणि वांग लय भारी आलाय ताई. हो
एकच आले काय करता?
हो नाही त्या दिवशी वांगी आहेत ना सगळी छाटून काढली बाबा, कट केली वांगी, कारण नंतर ना चांगली फुटते आणि त्याच्यामुळं सगळी कट केली. तर पण टमाटे पिकली ती, बरीच पिकली ती. आणि ही बघा मिरच्याची रोपं ना अशी लावली ती,
वर्षाला काकडी आवडते.
ही बघितलं
आवडते का?
हा लय.
न्या.
का? हाय ना, वर्षा नाही अंजलीला, अंजली खात
नाही, वर्षाला बी आवडती. मला त्या दिवशीच म्हणली, मम्मी का गं आणली नाही मावशी चटणी?
होय.
म्हणलं मी गेल्यावर आणि
ही बघा मिरच्याची रोपं पण चांगली आलेत आता. लसूण काढला की मिरच्या लावून घ्यायच्या. लसूण मग काढायला आलाय का नाही मला पण काही कळ नाही, काढाव का नाही, कारण अजून हिरवागार दिसतोय वरती, खाली पण म्हणजे चांगला झालाय असा. हिरवागारच दिसतोय ना सगळी पात त्याची. ओटी भरली ताईंची सगळी माळव्याने. <laughs> तरी वांगी नाही तर तोडली,
कारली कारलीच आहे ती, वांगी तर नाही तीच सोड.
वांगी नाही तोडली. पपईला पण चांगला डोळा पडलाय बघा, पपई पण चांगली आली. आणि आज फुलं इतकी आली ती ना, अं, हे काही चाफ्याची फुलं आणि जास्वंदीची फुलं
दोन चार दोन चार आहेत.
हाय तर खिडकीत.
देवाला घेऊन जायचं पिंडीवरती,
खिडकी आहे ती काय?
हम्म.
पिंडीवरती वाहण्यासाठी ना ही चाफ्याची फुलं आणि ही जास्वंदीची फुलं घेऊन जाणार आहे बघा.
आहे की, आहे की,
तर हा
हाय का?
आहेत की चांगली.
हायत हायत हायत. आणि ही आहे ना पपई दारातच आली बघा. इथली तंबाटी नाही तुरली, राहू द्या. ही ना दारातच आली, म्हणते दारात पपई नसून आहे. दरवाजात आलं ना किंवा घरातच सूर्याची किरण बरोबर सगळी घरात पडते, ऊन पडतं, त्याच्यामुळं मग उठल्या उठल्या सूर्य असा दिसतो उगवलेला. मग ही पपई असाव का नसाव दारात ती मला पण कळ नाही. कोण कोण म्हणतं दारात नसाव, आ लांब नाही पण उठलं की दिसते ना, उभा झाले म्हणजे मोठी झाल्यावरती दिसणारच ना.
दारात नाही, हे लांब आहे इकडं, दारात नाही. हे वाला घे फक्त. हा, हे लांब आहे सायकल.
तशी ही कशी साईडला आहे, साईडला आहे. तर मला वाटतं ही पपई मी तोडाव.
आई, केवढं झालं याला हो? वांग वांग बघा ना केवढं
हम्म. अयो, मी स रोज पाणी घालते ह्याला.
<laughs>
हो का?
फुलं पण आली ती.
केवढंस आहे छोटस.
कसलं छान आहे.
बरे पपई तोडू का मी?
हो का? इतडाचं पण नाही.
काय हो ओकेला डोळा पडलाय चांगला, तोडू का?
हा,
थोडा.
तोड.
तिच्या गावात अयो तुटली तुटली तुटली. हो किती मोठी पपई आहे.
हम्म.
हो,
अंजली कालच मला म्हणली या,
हा
घेऊन जावा.
पण कालच नाही.
नाही, घेऊन जावा. <laughs> काय हंती बिंती बाई.
आणि रामफळ कधी पिकत आहे काय माहिती.
नेमकी माझ्याकडे माझ्याकडे नेमकी करते या.
ए चल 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 तिकडे चल तिकडे चल.
चला चला.
ह्याचा चिक पडायला लागला, चिक चिक चिक.
चिक.
ओके नुसतंच वाटतंय, असं वाटतंय पिकलंय या.
पिकेलंय काय की हा.
हा ही पपई तोडली बघा.
त्याला लय लाल होऊ द्यावं लागतं हो ताई, लय लाल होऊ द्यावं लागतं.
हिला हा हिला ना आता पिकायला ठेवायची. आणि बघा कसली भारी फुलं आलीत ना जास्वंदीची. ही जास्वंदीची फुलं ना देवाला घेऊन जायचं.
जाताना नाही, आता जाताना
घरात देवपूजा केली मी, तोडून नेलीच नाही तू फुलं, तर ही फुलं ही घेऊन जायचं. एवढं बघा ही माळव इतकं काढलं या. आलं आलं करून दाखवते बरं का तुम्हाला.
कारलं म्हणून ते कारलं म्हणून हे करताय.
भाजी नाही आणली, कारलीच भरपूर निघल्या तितकी कारली ना. ह्या अशी बाजारात पावशेर मध्ये ना ही बाजारात एवढीच कारली येतात. लय झाली ही वीस रुपयाची दहा रुपयाची, दहा रुपये पावशेर, वीस रुपये, वीस रुपये पावशेर, वीस रुपयाची ही कारली बघा केवढी झाली आपली कारली.
तीन तीन लय दहा रुपयाला कोण नाही ती, चार वीस रुपये पावशेर.
वीस आणि वीस चाळीस.
विका विका
हा चाळीस आणि ही साठ, साठ आणि ही ऐंशी आणि ही जरा एक शंभर रुपयाची कारली झाली एवढीच, बघितलं का?
साठ.
आणि ही काकडी मस्त अशी काकडी खिचडी बरोबर खायला, नाहीतर अंजलीला न्यायला. आणि टमाटी एवढीच तोडली, बा झाली एवढीच, कारण बुधवारी आणलेली किलोभर टमाटी तशीच येत, एवढीच
वाद झाली तेवढीच. एक कुठं गेलं का तेवढंच होती.
तेवढीच होती.
होती. आणि ही लसूण, ती पपई. तर बघा रानात राहण्याचं किती किती मोठं फायदा येतं. हा सगळं ताजं ताजं जिथल्या तिथं सगळं, त्याला पण मेहनत करावी लागते बरं का, फुकट येत नाही असं ताजं ताजं. तिथं जिथल्या तिथं सगळं व्यवस्थित ठेवावं लागतंय.
तरी वांग तोडलं नाही,
हा
<laughs> तरी वांग तोडलं नाही.
वांग तोडलं नाही.
हा आणि इकडे बघा दाजी बसले, दाजींचं दोन शब्द ऐकून यायला का, मित्र मित्र बसल्यात गप्पा मारा सकाळ सकाळ बघितलं. आणि जांभळीच्या खालचं ना सकाळी मी एक ना एक पाला काढला होता, एक सुद्धा पाला नव्हता, सगळं झाडून झाडून काढलेलं, परत तेवढाच पाला पडला. रोज झाडावं लागते, रोज पिकले तर ना पानं, आता नवीन पालवी यायला लागले, त्याच्यामुळे पहिली पानं सगळी गळून पडतात.
पण कोंबड्या का आणल्या तर?
कोंबड्या वय पाहायला आपल्याला
काय हे
अंडी खायला तुला अजून कसं आहे तुम्हाला का सारखंच म्हणायला होती या. चला असू द्या, काय नाही. आता मी हे सगळं ठेवून देते आणि उरकून घेते. देवाला जायची तयारी करायची आहे. आणि तसंच आज आपला कडबा आहे ना, तो कडबा पण विकलाय, तर कडबा घ्यायला ती येणार आहे इथं. मग ती कडबा घेऊन गेली की मग आम्ही देवाला जाणार आहे. तुम्हाला नक्कीच महादेवाचं मंदिर नदीच्या किनारी आहे, लय भारी आहे, तुम्हाला दाखवतो. याच्या अगोदर पण तुम्ही बघितलं असेल कंचनपूर नगरी, कंचनपूर नगरीच म्हणतात ना, कांचनपूर.
कांचनपूर.
तर चला असू द्या, तुम्हाला नक्कीच तिकडचा पण व्हिडिओ बघायला भेटेल. आता सध्या हा व्हिडिओ कंटिन्यू केला त्याबद्दल धन्यवाद, thank you.